नमस्कार मित्रांनो, manorama vagle या मराठी व हिंदी नाटक, चित्रपट तसेच मालिकेसाठी ओळखल्या जातात. गंमत जम्मत, घर जावई, राजाने वाजवला बाजा, सगळीकडे बोंबाबोंब अशा चित्रपटातून त्यांनी सहाय्यक भूमिका साकारल्या, तर कधी विनोदी भूमिका देखील केल्या आहेत. त्यांनी त्यांच्या भूमिकेसाठी अनेक पुरस्कार देखील पटकावले आहेत. मात्र त्यांची मुलगी देखील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे हे बऱ्याच जणांना ठाऊक नाही. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती मराठी अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेत्री manorama vagle यांना एकूण तीन मुली असून त्यापैकी मेधा जांभोटकर यांनी आईच्या पावलावर पाऊल टाकत अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं आहे. मेधा यांनी ये रिश्ते है प्यार के, ये रिश्ता क्या कहलाता है अशा मालिकेतून भूमिका साकारल्या. तसेच त्यांनी स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते मध्ये अरुंधतीच्या आईची भूमिका देखील साकारली आहे. एवढंच नाही तर चाकोरी बाहेरील चार चौघी या सेगमेंटमधून विविध क्षेत्रातील मान्यवरांची मुलाखत ते घेत असतात आणि या कार्यक्रमाला प्रेक्षकांची पसंती देखील दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला manorama vagle आणि त्यांच्या मुलीची ही गोड जोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा.